नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे, ही निवडणूक नाही, हे युध्द आहे. मित्रहो, उद्या दहा मे आहे. याच दिवशी अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर सुरू झालं. मंगल पांडेनं इंग्रज पलटणीवर गोळ्या झाडल्या. आपल्या बंदुकीच्या काडतुसांना गाईची चरबी फासलेली आहे असा त्याला संशय आला आणि मुद्दाम आपल्याला बाटवण्यासाठी हे करण्यात येत आहे, आपल्याला म्हणजे सगळ्या पलटणीला. त्यांनी प्रतिक्रिया म्हणून, निषेध म्हणून गोळ्या झाडल्या आणि तिथून अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराला सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी इंग्लंडमध्ये गेल्यानंतर वयाच्या तेविसाव्या वर्षी या स्वातंत्र्य समरावर ग्रंथ लिहिला आणि तो भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील सशस्त्र क्रांतिकारकांचा धर्मग्रंथ ठरला. इतकं त्याला महत्त्व आहे. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या ग्रंथाचं प्रकाशन केलेलं आहे. राजाजी, मानवेंद्रनाथ रॉय हे सगळेजण या पुस्तकाच्या प्रेमात पडलेले होते. <clears throat> पुस्तक प्रसिद्ध होण्यापूर्वी याच्यावर बंदी आली असा जगातला हा पहिला ग्रंथ मानला जातो. <clears throat> अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचं वैशिष्ट्य असं आहे की त्यावेळेला हिंदू आणि मुसलमान दोघे जण एकत्रपणे ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत होते. मार्क्सनं असं म्हटलंय की एवढ्या मोठ्या लोकसमुदायाकडून एवढ्या मोठ्या भूप्रदेशावर एवढा प्रदीर्घ काळ जगात चाललेलं हे पहिलं युध्द होतं. आपल्यापेक्षा इंग्रजांची शस्त्र अधिक धारदार आणि लांब पल्ल्याची होती, म्हणून आपला पराभव झाला. देशभक्तीत आपण पराभूत झालेलो नाही, कुठे कमी पडलो नाही. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसचं युद्ध, सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य हे आपलं दुसरं स्वातंत्र्य समर म्हणता येईल. परिस्थिती कशी बदलली होती पहा. या दुसऱ्या स्वातंत्र्य समरामध्ये हिंदू म्हणजे हिंदुत्वनिष्ठ हिंदू एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला इंग्रज, मुसलमान आणि हिंदूचे हिंदी झालेले काँग्रेस संस्कृतीत वाढलेले भारतीय असे तिघेजण एकत्र होते आणि ते हिंदुत्वनिष्ठ हिंदूंविरुद्ध लढत होते. त्यामुळे फाळणी झाली. अखंड भारत काही स्वतंत्र होऊ शकला नाही आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतरसुद्धा ज्या कारणांमुळं फाळणी झाली ती कारणं नष्ट करता करण्यात आली नाहीत, ती तशीच्या तशी पुढं चालू ठेवण्यात आली, कारण त्यामध्ये काँग्रेसचा फायदा होता, स्वार्थ होता. काँग्रेसची भारतात राहिलेले मुसलमान ही व्होट बँक होती, ही मतपेढी होती. त्यामुळे काँग्रेसनं मुसलमानांमधील जी पाकिस्तानी वृत्ती होती, जी द्विराष्ट्र निष्ठा होती, जी आंतरराष्ट्रीय निष्ठा होती, जी घटनेपेक्षा इस्लाम श्रेष्ठ आहे आणि आम्ही इस्लाम कधीही इस्लामशी प्रतारणा करणार नाही, आम्ही मुसलमानच राहणार, आम्ही भारतीय होणार नाही, ही जी मुसलमानांची वृत्ती फाळणीच्या वेळेला दिसून आली ती कमी करण्याचा प्रयत्न काँग्रेसनं एकदासुद्धा केली नाही. मुसलमान हे मुसलमानच राहिले, ते भारतीय झाले नाहीत. भारतामध्ये काश्मीर नावाचं वेगळं पाकिस्तान निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. भारतामध्ये द मध्यभागी पोटात हैदराबाद नावाचं एक वेगळं पाकिस्तान त्यांना निर्माण करायचं होतं, ते सरदार पटेलांमुळं होऊ शकलं नाही. पण काश्मीरचं पाकिस्तान त्यांनी निर्माण केलं. ते नरेंद्र मोदी हिंदुत्वनिष्ठ हिंदू पंतप्रधान झाल्यानंतर पाकिस्तान नष्ट झालं. आणि आत्ता ही जी दोन हजार चोवीसची निवडणूक आहे हे तिसरं स्वातंत्र्य समर आहे असं मी म्हणतो, कारण या स्वातंत्र्य समरात जर परिणाम मोदींच्या बाजूनं घोषित झाला तर आपल्यावर गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष इस्लामी मानसिकतेचं जे पारतंत्र्य आहे ते कमी होऊ शकेल, ते हळूहळू नष्ट होईल आणि त्याचा परिणाम म्हणून मुसलमानांना हे पटेल की आता आपल्याला हिंदूंशी सख्य केल्या वाचून, जुळवून घेतल्या वाचून भारतात दुसरा पर्याय नाही आणि काँग्रेसची उपयुक्तता संपलेली आहे हे मुसलमानांच्या जेवढ्या लवकर लक्षात येईल तेवढं खऱ्या अर्थानं शतप्रतिशत हिंदू मुस्लिम ऐक्य साधू शकेल. त्यामुळे त्या दृष्टीनं ही जी निवडणूक आत्ता आहे, ज्याचे तीन टप्पे पूर्ण झालेत, हे तिसरं स्वातंत्र्य समर आहे असं मला वाटतं. मुसलमानांना याची पूर्ण जाणीव आहे, त्यामुळे शतप्रतिशत मतदानासाठी बाहेर पडण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. हिंदूंना याची जाणीव नाही आहे असं मला वाटतं, जेवढी व्हायला हवी तेवढी नाही आहे आणि म्हणून मतदान कमी होत आहे. उन्हाळा आहे, सुट्या आहेत, ही काय युद्धामध्ये कारणं सांगायची नसतात. आपले जे स्वातंत्र्य, आपले जे सैनिक आहेत भारतीय सेना दलातले, ते शून्य ता तापमानामध्ये सियाचेनवर आणि अन्य सीमा भागांवर पहारा करतच असतात ना, आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण करतच असतात ना. मग पाच वर्षातून एकदा आपल्याला उन्हातून बाहेर पडायचं आहे आणि मतदान करायचं. ही निवडणूक नाही आहे, कोण सत्तेवर येणार, कोण पंतप्रधान होणार यासाठी ही निवडणूक नाही आहे. आपण हिंदू म्हणून मानानं मोकळ्या श्वास घे मोकळा श्वास घेत ताठ मानेनं या देशात फिरू शकतो का, जगू शकतो का? आत्ता आपल्यावर कौटुंबिक आणि सार्वजनिक जीवनात कळत नकळत आपल्याला जाणीव नसताना सुद्धा इस्लामचं एक दडपण आहे. आपल्याला इस्लामचं दडपण झुगारून देता आलेलं नाही. मोदी ते इस्लामचं हिंदू भावविश्वावर जे दडपण आहे ते काढून टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यात भारतातल्या मुसलमानांची काहीही हानी होणार नाही आहे. ते मुसलमान म्हणून धार्मिकदृष्ट्या जगू शकतात, पण भाषिकदृष्ट्या, राष्ट्रीयदृष्ट्या त्यांना हिंदूंशी पूर्णपणे जुळवून घ्यावं लागेल आणि त्याच्यातून ऐक्य साध्य होईल असं मला वाटतं. आता उद्या अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर जे झालं दहा मेला, त्याची आठवण म्हणून भारतामध्ये अनेक ठिकाणी हुतात्मा दिन पाळला जातो. अनेक ठिकाणी भारताच्या सीमेवर पाकिस्तानकडून ज्यांना वीरगती प्राप्त झाली त्यांची छोटी छोटी स्मारकं उभारलेली आहेत आणि त्यांचे उत्सव केले जातात, त्यांचे स्मृती त्यांच्या स्मृती जपल्या जातात. दुर्दैवानं त्याला शहीद दिवस असं म्हटलं जातं.
हे आपण पारतंत्र्यात असल्याचं लक्षण आहे. तर उद्यापासून आपण शहीद दिवस न म्हणण्याऐवजी म्हणण्याऐवजी शहीद दिवस म्हणण्याऐवजी हुतात्मा दिन असं म्हणूया. शहीद याचा शब्दकोशीय अर्थ असा आहे, डिक्शनरी मिनिंग असं आहे की जो इस्लामसाठी प्राणार्पण करतो त्याला शहीद म्हणतात. Those who sacrifice their lives for the cause of Islam. त्यामुळे आपले हे जे सैनिक धारातीर्थी पतन पावतात भारत पाकिस्तान सीमेवर, ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी, अखंडत्वासाठी, सार्वभौमत्वासाठी, एकात्मतेसाठी आणि स्वतंत्रतेसाठी आपलं प्राणार्पण करत असतात. ते कोणत्याही अर्थानं इस्लामसाठी प्राणार्पण करत नाहीत, ही जाणीव आपल्याला पाहिजे. आणि म्हणून आपण शहीद दिवस असं न म्हणता हुतात्मा दिन म्हटलं पाहिजे. उद्यापासून आपण सुरुवात करू. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर हा जो सावरकरांचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये शहीद शब्द वापरलेला आहे. पण सावरकरांच्या नंतर लक्षात आलं आणि त्यांनी शहीद शब्दाला हुतात्मा हा पर्यायी शब्द दिला. हुतात्मा शब्दामध्ये यज्ञीय संस्कृतीचा वास आहे, त्यात पवित्रता आहे. यज्ञामध्ये जशा समिधा येतात तसं आपल्या राष्ट्राच्या जीवनामध्ये ते जीवन निर्वैर असावं, चांगलं असावं, यासाठी कोणाला तरी आपल्या जीवनाच्या समिधा द्याव्या लागतात. असे जे आपल्या कुटुंबाचा होम करतात त्यांना हुतात्मा म्हटलं जातं. त्यांना शहीद म्हणत नाहीत, कारण ते इस्लामसाठी आपल्या कुटुंबाची, आपल्या घरादाराची राख रांगोळी करत नाहीत. ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण करतात, म्हणून त्यांना हुतात्मा म्हणा असं सावरकरांनी आवाहन केलेलं आहे. मी अनेक वेळेला हे बोललेलो आहे, पण तरीसुद्धा मी पाहिले की शहीद दिन असं म्हणतात. आपल्या नेत्यांच्या तोंडीसुद्धा शहीद दिन असा शब्द असतो. शहीद भगतसिंग असं म्हटलं जातं.
या निमित्तानं सावरकरांचं भाषाशुद्धी हा ग्रंथ आपण वाचला पाहिजे असं मला वाटतं, कारण सावरकरांनी जी समग्र क्रांती केली, राष्ट्रीय जीवन इंग्रजांच्या आणि इस्लामच्या मानसिकतेपासून पूर्णपणे मुक्त व्हावं म्हणून ज्या अनेक चळवळी त्यांनी सुरू केल्या त्यात भाषाशुद्धी ही चळवळ होती. भाषाशुद्धीची चळवळ शिवाजी महाराजांनी सुरू केली आणि तुर्कस्तानात केमाल पाशानं सुरू केली. आपण जे बोलतो ते शब्द आपल्या भाषेतले हवेत. आपण जे बोलतो ते शब्द परकीय भाषेतले नको. ती एक मानसिक गुलामगिरी असते. या विषयात सावरकरांनी अनेक अनेक नवीन शब्द आपल्याला दिलेले आहेत. मी त्यातल्या केवळ दोन शब्दांचा उल्लेख करतो की अजूनही आपण मानसिक गुलामगिरीत कसे आहोत पहा. सावरकर असे सांगायचे की काशीचा व्युत्पन्न पंडितसुद्धा जेव्हा अध्यात्माचा उपदेश करतो, आमचे कीर्तनकार जेव्हा कीर्तनामध्ये सर्व ठिकाणी ईश्वर पसरलेला आहे असं त्याला सांगायचं असतं तेव्हा सबका मालिक एक असं म्हणतो. सावरकर म्हणतात की मालिक हा शब्द जेव्हा आपल्याला माहीत नव्हता तेव्हा आपण काय म्हणत होतो? आपण प्रभू म्हणत होतो, आपण स्वामी म्हणत होतो, आपल्याकडे धनी मराठीत म्हणत होतो, कारभारी म्हणत होतो, अनेक शब्द आहेत ते सगळे मागे पडले. आपण जेव्हा प आपल्या भाषेत शब्द असताना सुद्धा जेव्हा परकीय भाषेतले शब्द वापरतो तेव्हा एक प्रकारे आपण आपल्या शब्दांची हत्या करत असतो. म्हणून निदान सबका मालिक एक म्हणत जाऊ नका, प्रभू म्हणा, स्वामी म्हणा. दुसरं म्हणजे काय, कोणताही समाज हा कशावर उभा राहतो? लॉवर, विधिविधान. त्या समाजाचं नियंत्रण करणारे कायदे कोणते आहेत? या संपूर्ण जगाला कायद्यानं बांधलेली समाज व्यवस्था देणारा हिंदू समाज हा पहिला समाज आहे. मनुस्मृती हा जगातला पहिला ग्रंथ आहे की जो नियमानी बद्ध अशा पद्धतीनं कसं जगावं हे सांगतो. त्या हिंदुस्थानामध्ये निर्बंधाला, विधिविधानाला, लॉला कायदा शब्द कसा काय रूढ झाला? लोक कायदा शब्द हा आपलाच आहे असं मानतात. त्याला सावरकरांनी निर्बंध शब्द सुचवला.
विधिमंडळ शब्द सुचवला. कायदे कौन्सिलला विधिमंडळ, विधान भवन, हे सगळे सावरकरांनी निर्माण केलेले शब्द आहेत. तेव्हा मालिक आणि कायदा हे दोन शब्द वापरणं याचा अर्थ आपल्याला पारतंत्र्यातून बाहेर पडण्याची इच्छा नाही हे दर्शवतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन मग अनेक शब्द आहेत. चित्रपटातले सर्व शब्द हे सावरकरांनी निर्माण केलेले आहेत. आणि मग विधानमंडळ वगैरे हे जे सगळे शब्द आहेत हे सावरकरांनी निर्माण केलेले आहेत. तेव्हा उद्यापासून आपण शहीद दिन न म्हणता हुतात्मा दिन म्हणूया. आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक नसून पंतप्रधान कोण, राज्यावर कोणता पक्ष येणार हे ठरवण्याची ही निवडणूक नसून हे तिसरं स्वातंत्र्य समर आहे. पहिल्या स्वातंत्र्य समरात जे पक्ष होते ते दुसऱ्या स्वातंत्र्य समरात नव्हते. हिंदू मुस्लिम एकत्र लढले नाहीत. आता आपल्याला भारताची भावी वाटचाल हिंदू मुस्लिम यांनी एकत्रपणे करायची असेल आणि मुसलमानांना त्याची गरज असेल तर हिंदूंना मुसलमानांच्या सहकार्याची आत्ता आवश्यकता नाही हे हिंदू या निवडणुकीतून दाखवून देत आहेत. त्याचा परिणाम काँग्रेसच्या उमेदवार निवडीवर सुद्धा होतोय. गुजरातमध्ये काँग्रेसनं मुसलमान उमेदवार निवडलेले नाहीत किंवा एका कुठल्या तरी राज्यावर. तर पहिल्या स्वातंत्र्य समरात हिंदू मुस्लिम ब्रिटिशांविरुद्ध लढले, दुसऱ्या स्वातंत्र्य समरात हिंदुत्वनिष्ठ हिंदू एका बाजूला आणि बाकी सगळे काँग्रेस, हिंदी झालेले हिंदू काँ म्हणजे काँग्रेस, मुसलमान आणि ब्रिटिश एका बाजूला होते. म्हणून आपल्यावर आपण फाळणी झाली आणि ब्रिटिशांची मानसिकता बौद्धिक आणि इस्लामची मानसिकता बौद्धिक धार्मिक ही आपल्यावर अजूनही राज्य करते आहे. तेव्हा आपल्याला संपूर्ण स्वातंत्र्य, समग्र क्रांती, पूर्णपणे स्वातंत्र्य आपल्याला जर हवं असेल त्या दृष्टीनं आपण हे निर्णायक युध्द लढतो आहोत असं समजून लोकांनी मतदानाला शतप्रतिशत बाहेर पडलं पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.